शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक 10/6/2025चा व्हिडिओ आहे. श्री विठ्ठल मुरकुटे सरांची भिगवण खडकी या भागामध्ये जमीन आहे. सर पुण्याला असतात. सरांनी आता आपल्याकडे जे लिंबू रोपं घेतलेले आहेत त्यामध्ये साई सरबती लिंबू 1.5 वर्षाचं रोप आहे. लावले की आपल्याला 1-1.5 वर्षात चांगलं उत्पादन घेता येतं. तर बऱ्याच शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात आपण जी 50,000 हेक्टरवरती रोपं दिलेली आहेत तर त्यामध्ये साई सरबती लिंबू जो आहे तो लावला की आपल्याला 22 ते 25 वर्ष आयुष्यमान आहे आणि एकदा लावले की आपल्याला प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात आहे. अशी खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. सरांनी आता बुटकी लोटन नारळ असेल, मलेशियन डॉर्फ म्हणून ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी, त्याचबरोबर आपल्याला सफेद जांभळ, त्याचबरोबर साई सरबती लिंबू अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. बघू शकतो आपण आता जे लोडिंग चाललेलं आहे यामध्ये आपण पहिलं जांभळ लोडिंग केलेलं आहे, त्याचबरोबर आता बुटकी लोटन नारळ पण लोडिंग करणार आहोत. तसेच इतर फळझाडे पण आहेत सरांची. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. कारण आता लिंबूचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी लिंबूची माहिती घेणार आहोत, साई सरबती लिंबू साल पातळ, रस भरपूर आणि आयुष्यमान झाडाचं जास्त. तर ही जी रोपं आहेत ही रोपं 1.5 वर्षाची आहेत. आता जी गाडी भरायला चालू आहे ती बघू शकतो आपण. तर हिची लागवड आपण जर समजा बांधाला 12 फुटाला केली, प्लॉटमध्ये 15 बाय 15वरती केली तर आपल्याला आंतरपिकं पण घेता येणार. त्याचबरोबर आता रोपं लावताना आपण जो खड्डा काढतो तो 1 बाय 1 बाय 1 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबूपेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 इंच आळवणी द्यायची आहे. 1 महिन्यात त्याला DAP 50 gram घालून शेंडे कट करायचे आहेत. अशा प्रकारे आपण नियोजन केलं तर आपली लिंबूची एकदा लावलेली बाग 22 ते 25 वर्षे चालते आणि प्रत्येक वर्षी आपण लिंबूचं जसं झाडाचा डेरा वाढेल तसं उत्पादन वाढत जाणार. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत बुकिंगनंतर घरपोच येतात. साधारण रोपाची किंमत 120 रुपये आहे. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजना आपण अनुदानाला बिल घेऊ शकतो. अशा प्रकारे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळतं. आता रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी एक 4-5 दिवस रोपं ठेवायचे आहेत. तिथल्या वातावरणामध्ये रोपं सवाळी पाहिजेत आणि त्यानंतर लागवड करायची आहे. बघू शकतो आपण लिंबू लोडिंग साई सरबती. यानंतर ह्याच गाडीमध्ये आपला आंबा केशर लोडिंग होणार आहे, नारळ बुटकी लोटनमध्ये अशी सर्व रोपं असणार आहेत. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझे व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. त्याचबरोबर अशी जी रोपं आहेत ही रोपं सिलेक्शन करून दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. आता लिंबूबरोबरच आपल्याकडे इतर फळझाडे म्हटलं तर सदन पद्धतीनं लागवडीसाठी केशर आंबा असेल, त्याचबरोबर जनरल पद्धतीनं 10 बाय 10, 12 बाय 12साठी पण आपल्याकडे 5 किलोच्या बॅगमध्ये डबल बाटा मिळेल. बुटकी लोटन नारळमध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन चेनंगी, ते रोप काढ रे, हे रोप काढ.
बघू शकतो आपण. अशी रोपं सर्व आपल्याला बुकिंगनंतर महाराष्ट्रात घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तसेच बुटकी लोटनमध्ये आपल्याला अगदी 2.5 ते 3 वर्षात नारळ चालू होणारी शेती आहे आपली, जी 500 नारळ बागा महाराष्ट्रात चालू झालेली आहेत. अशा प्रकारे सर्व रोपं मिळतात. आवळा असेल, चिक्कू कालीपत्ती असेल, फणस कापा असेल, वेतनाम मारले असेल, गमलेश फणस असेल, त्याचबरोबर सीताफळ, गोल्डन महानगर, अंजीर, पुन्हा अंजीर मिळतं आपल्याकडं, कॅलिफोर्निया अंजीर मिळतं. अशी महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतील. शासनमान्य नर्सरी, फळबाग योजनेला अनुदान घेऊ शकतो. 35 एकरात नर्सरी आहे, 1982ची नर्सरी आहे. 250 कामगार आहे, 40 कोटीची उलाढाल आहे. अशी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे. त्याचबरोबर मी स्वतः बेईश आहे. आज महाराष्ट्रात जी माझी 50-50 हजार हेक्टर, 60-60 एकर हजार एकरवरती ज्या लागवडी होतात, तर हे रेफरन्सवरती होत असतं. आपली बाग डेव्हलप झाल्यानंतर आपले मित्रमंडळी, पै पाहुणे असे कस्टमर वाढत जातात. आता अशा प्रकारे ही रोपं जी खराब पडतात ती बाजूला काढली झाली आहेत. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.